शिवशंभोचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभोचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा.
अरे वा वा, काय मग बायको, आज काय नागपंचमी स्पेशल वाटतं.
होय जी धनी, आपल्याकडं नागपंचमीला हळदीच्या पानातलं खोबऱ्याचं कानोले बनवतात ती. त्याला कोणी कोणी नेवऱ्या म्हणतात ती, कोणी पातोळ्या म्हणतात ती, तेच मी आज बनवते बघा.
अच्छा, बनव बनव.
चला तर मग मंडळी बघूया खोबऱ्याचे कानोले कसे बनवायचे ते. इथं मी एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलं आहे, कारण आमच्याकडे जास्त गोड खातात म्हणून दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा, एक वाटी तांदळाचं पीठ, वेलची सुंठ आणि जायफळ पावडर घेतली आणि पाणी घेतलं आहे. तर इथं एका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करायचं आणि त्याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये जे पाणी असते का नाही ते पूर्ण मुरलं पाहिजे आणि थोडंसं लालसर झालं की त्याला चव चांगली येते, म्हणून थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं. जरासा त्याचा रंग बदलला की घालायचा त्याच्यामध्ये गूळ. तर आमच्याकडे जास्त गोड खातात त्यामुळे मी हे थोडा जास्त गूळ घातला आहे, नाहीतर दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घालायचा. गूळ गरम झाला की त्याला पाणी सुटायला लागतं, हे पातळ व्हायला लागतं, पण काय काळजी करायची नाही. थोडंसं परतून घेतलं की गूळ थोडा घट्ट व्हायला लागतो. कानोल्याचं वरचं आवरण बनवण्यासाठी एका कढईमध्ये पाऊण वाटी दूध घेतलं आणि पाऊण वाटी पाणी घेतलं. तर एक वाटी पिठासाठी दीड वाटी एवढं पाणी आपण घ्यायचं किंवा अर्धं दूध अर्धं पाणी घ्यायचं. त्याच्यात एक चमचा तूप टाकायचं आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. आणि आपल्याला मीठ जर घालायचं असेल तर ह्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी, म्हणजे वरच्या पातीलासुद्धा चव चांगली येते. आणि आता हे दूध आणि पाणी उकळलं की ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपण पीठ घालायचं आणि पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे का त्याची काळजी घ्यायची. आणि असं हलवायचं म्हणजे कोरड्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. तर आता हे पाणी पूर्ण पिठानं शोषून घेतलं. आता एक वाफ येऊ द्यायची आणि ह्याच्यामध्ये म्या एक चमचा रवा घातला आहे, कारण कधी तांदूळ चांगले असतात नसतात, मग ते आपलं पातीचं आवरण व्यवस्थित जमत नाही, म्हणून थोडासा रवा घातला की त्याला चिकटपणा येते, म्हणून मी ह्याच्यामध्ये एक चमचा फक्त रवा घालायचा. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा रवा घालायचा, जास्त पण नाही घालायचा, कारण रवा शिजल्यानंतर पातळ होतो आणि आपल्याला हे परत उकडून घ्यायचे आहेत, म्हणून आपण जास्त रवा नाही घालायचा, अगदी थोडासा घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. तर आता एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ आल्यानंतर पीठ चांगलं फुलून येतं. तर आता बघा, पण आपलं पिठाला वाफ आलेली नाही आहे, गॅस माझा एकदमच बारीक होतं, पण पीठ फुललं आहे थोडंसं. मी एक वाफ काढून घेते परत झाकण ठेवून आणि आता व्यवस्थित पीठ फुललं आहे.
आणि वाफ पण आले. तर आता मी हे परातीत काढून घेते आणि आपल्याला जसं म्हणजे हाताला गरम लागेल का नाही, हात सोसल तसं हे मळून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंतच. हे जर गार व्हायला ठेवलात ना तर हे खूप घट्ट होऊन जातं, म्हणून हे गरम आहे तोपर्यंतच मळायचं. आणि मी पाना पाण्याचं प्रमाण आहे का नाही ते एकदम बराबर सांगितले बघा, परत तुम्हाला पाणीसुद्धा लावायची गरज पडत नाही. एवढं पाणी अगदी परफेक्ट होतं आहे आपलं. दीडपट पाणी घातलं का परफेक्ट होते. तर आता हे पीठ मळून घ्यायचं आणि सुरुवातीला असंच थोडंसं मळून ठेवला तरी पण चालतं आणि नंतर तुम्ही थंड झाल्यावर चांगलं मळून घेतला तरी चालतं. पण आता थोडंसं तेल लावून ह्याला गुळगुळीत करून घ्यायचं, थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आणि मग ठेवून द्यायचं, कारण मग ते कोरडं होत नाही. तर आता हे व्यवस्थित मळून घेते, ह्याच्यात गुटळ्या वगैरे काही झालेलं नाही, अगदी मस्त झाले पीठ. आता थोडा वेळ ठेवलं आणि नंतर आता हे करायला घेतलं तर इतकं छान झालं आहे पांढरं शुभ्र पीठ. तर हे पांढरं शुभ्र कशामुळे झाले, आपण अर्ध दूध आणि अर्ध पाणी घातलं ना त्याच्यामुळं ह्याला पांढरा शुभ्र असा कलर आला आहे. तर आता याचे थोडे थोडे असे उंडे करून घ्यायचे, जेवढे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं उंडे करून घ्यायचे. आणि आता आपलं सारण पण तयार आहे. ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून हलवून घ्यायचं. बघा ह्याला पाणी सुटलं होतं, किती ओलं ओलं दिसत होतं, पण आता सुकं व्यवस्थित झालंय. आता मी इथं हळदीची पानं धुवून स्वच्छ करून घेतलेत. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपला एक असा रोल घ्यायचा, उंडा घ्यायचा, त्याचा लांब असा रोल करायचा आणि तो असा थापून घ्यायचा, अगदी व्यवस्थित असा थापून घ्यायचा. हे बघा असा अशा पद्धतीने थापून घ्यायचा. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे सारण बनवलंय का नाही ते घालायचं आणि मग ह्याला मिटवायचं असं आणि त्याच्या व्यवस्थित असं चिकटलंय का बघून घ्यायचं आणि हे असं दोन्ही हाताने दाबायचं आणि एक्स्ट्राचे जे पानं आहेत का नाही ती कापून टाकायची. हळदीच्या पानाने कानोल्याला चांगला स्वाद येतो, चांगला सुगंध येतो. आता हे बघा व्यवस्थित चिकटल्याशिवाय ह्याला पानाचं डिझाईन पण उठतं, त्यामुळे खूप छान दिसतं. आता तुम्हाला थापायला जर जमत नसेल का नाही तर तुम्ही असं पण करून पात बनवून घेऊन ती पानावरती ठेवून तुम्ही बनवू शकता, कारण ती सगळीकडे समान होते. मी दोन्ही प्रकारे दाखवते तुम्हाला, पण आमच्याकडे का नाही नागपंचमीला कोणतीही वस्तू अशी लाटून बनवत नाही, त्यामुळे आमच्याकडं नागपंचमीला खोबऱ्याचे कानोलेच बनवले जातात आणि ते पण असे थापून. आता ह्याच्यामध्ये सारण अगदी थोडं थोडं घातलं तरी चालते, कारण मी ह्या सारणामध्ये गूळ भरपूर घातला आहे. तर मंडळी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. माझ्या नणंदबाई मुरड मुरडीचे कानोले बनवण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहेत आणि आता त्यांच्याकडून आपण मुरड घालायला शिकूया. तर असं का नाही पात बनवली, त्याच्यामध्ये सारण भरलं आणि आता त्याला व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं.
आणि मग मुरड कशी घालायची बघा. पहिल्यांदा कोपरा आहे का नाही तो असं चपटा करून घ्यायचा आणि तो पुढच्या बाजूला दाबायचा, चिकटवायचा, परत चपटा करायचा, परत पुढे दाबायचा, असं अगदी थोड्या, आणि थोडासा तो वाकडा झाला पाहिजे, म्हणजे असं दोरी वळल्यासारखा त्याचा आकार दिसला पाहिजे. बघा ह्या किती छान घालतात आहे मुरड. मंडळी, मला सुद्धा इतकी छान मुरड घालता येत नाही बरं का, म्हणून माझ्या नणंदबाईंना रिक्वेस्ट केली आणि त्यांना हे दाखवायला लावला. तर किती सुंदर मुरड घातली आहे त्यांनी, अगदी असं बघत बसावं त्या करंजीकडे असं वाटतं. अशा प्रकारे हळदीच्या पानातले आणि मुरडीचे असे दोन्ही प्रकारचे कानोले आपले तयार झालेत. तर ते आता वाफवून कसे घ्यायचे, एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं भरून पाणी घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळला कारण पातेलं काळं होऊ नये म्हणून, आणि त्याच्यावर चाळण ठेवली आणि ते उकळून घेतलं पाणी. आता त्याच्यावरती या चाळणीमध्ये ठेवायचे हळदीच्या पानातले असे कानोले. आता हे तीन चार कानोले बसतात आहे, तर ठेवायचे आणि झाकण ठेवायचं आणि एक दहा ते बारा मिनिटासाठी याला वाफ येऊ द्यायची मध्यम गॅसवरती. शिवाय हे पानं जे आहेत का नाही ते शिजल्याचं शिजल्यानंतर कलर बदलतो त्याचा, त्याच्यावरून कळतं आपल्याला की हे शिजले. आणि जर मुरडीचे कानोले शिजवले तर त्याचा पण कलर चेंज होतो, त्याच्यावरून पण कळतं की हे शिजलेत. तर आता हे काढून घ्यायचे आणि गार झाल्यानंतर दूध आणि साखर सोबत सर्व करायचे.
अरे वा, सुगंध येतोय हळदीच्या पानाचा. झाल्या वाटतं पातोळ्या तयार.
होय जी धनी. तर मंडळी, तुम्ही बी या नागपंचमीला हळदीच्या पानातले कानोले करून बघा आणि हळदीची पानं नाही मिळाली तर मुरडीचे कानोले करून बघा आणि कसे होते ती मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, तवरता धन्यवाद.